श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बुधवार आहे आणि आज सकाळी दिवसाची सुरुवात केली. खरं तर 2 दिवस एवढं टेन्शन होतं, काही डॉक्युमेंटचे कामं मी अप्लाय केलेले होते पण ते काही झाले नाही. तर सकाळी उठले तीच गणगण चालू झाली डोक्यामध्ये. मोबाईलमध्ये बघितलं पण ते काही अप्लाय झालेले नाही आहे. तर झाली थोडीशी चिडचिड, पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता, व्हायचं ते होणारच आहे, मग रिकामं टेन्शन घेऊन काय फायदा. एक तर पाऊस पण आज सकाळपासून कंटिन्यू चालू होता. सकाळी उठले तसं बाहेर बघते तर पावसाची रिमझिम रिमझिम चाली. एक तर जोरात पण पडत नाही, नुसती बुरबुर बुरबुर चाललेली आहे. सगळं ओलं ओलं झालं आजूबाजूला सगळं. आणि काय वातावरण पण एवढं खराब झालं की त्याच्यामुळे पाणी पण एवढं गढूळ येतं आहे ना, आजारी पडायचे कामं झालेले. आंघोळ वगैरे केली, देवपूजा करायला घेतली. काल मंगळवार होता तर काल भाजीपाला पण घेऊन आले. आता शुक्रवारी तर बैलपोळा आहे, बैल आणायचे होते पण काल बाजारात बैल नव्हते. मग म्हटले ठीक आहे चला आज संध्याकाळी जाऊन बघू, भेटले तर म्हणजे कसं उद्या सकाळी लगेच बैलपोळ्याच्या दिवशी सकाळीच पूजा करता येईल. आणि शुक्रवारचा पण बाजार आहे, शुक्रवारी बाजारात भेटतील पण ते संध्याकाळी भेटतील. मग काही दिवसभर बैल पळून जाईल आणि संध्याकाळी बैल पूजून काय फायदा. मग म्हटले आता आज संध्याकाळी जाऊ, बैल वगैरे घेऊन येऊ, थोडंसं पूजेचं सामान घेऊन येऊ. म्हणजे शुक्रवारी कसं सकाळी उठल्यावर लगेच पूजा वगैरे नैवेद्य वगैरे दाखवता येईल. बैलपोळा झाल्यावर लगेच गणपती बसतील. माझ्या तर गौराया पण असतात गणपतीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. मग मला आता ती पण थोडीशी खरेदी करावं लागेल गौरायांची. गौरायांचं म्हणजे भरपूर अशी तयारी राहते त्याची. आधी नैवेद्य वगैरे लाडू करंज्या दिवाळीसारखंच फराळ वगैरे राहतं, लोणचे असतात, पापड वगैरे सर्व देवीचं सामान मला बाजूला करावं लागतं. आता म्हटले ठीक आहे थोडी थोडी हळूहळू तयारी करून घेऊ आपण गणपती गौरायांची पण. तर मग चालू करणार आहे आता तयारी पण. आज बोलले टिफिन नाही न्यायचं, मग म्हटले ठीक आहे सकाळी आता बटाट्याची पातळ भाजीच करू. फक्त शेंगदाण्याचं कूट घालून लसणाची फोडणी देऊन बटाट्याची पातळ भाजी केली. आज भाजी करताना मिरची थोडीशी जळाली, त्याच्यामुळं ठसका झाला होता. कृषू तर एवढी खोकत होती, कृषूला तर ठसका सहनच नाही होत. पण काय करू, मी इकडं थोडंसं आवरायच्या गणगणीमध्ये गेली, थोडीशी मिरची पण जळून भाजीची पण. मी ठीक आहे चला घेतली तशीच करून भाजी.
खरं तर क्रिशू दिवसभर एवढी त्रास देते ना का काही करून पण नाही देत, इतकी मग माझी पण चिडचिड होऊन जाते. आता काय करणार आहे, आता तिला कळत नाही काही, लहान आहे ती, पण मग थोडंसं तिला वळण पण लागलं पाहिजे. आणि क्रिशूचं कसं आहे, एखाद्या गोष्टीचा जर हट्ट धरला ना तिला तीच गोष्ट पाहिजे असेल, पण जर आपल्याकडं पैसे नसले, बाहेर गेलो काही घ्यायला आणि पैसेच नसले आणि ती जर एखादी गोष्ट मागतच असली तर काय करायचं. त्याच्यामुळे ना मग बाहेर गेले का तिला प्रत्येक गोष्ट मागितली ती घेऊनच नाही देत, एखाद्या वेळेस देते घेऊन, पण नेहमी नेहमी बाहेर जायचं आणि ती मागेल ज्या वस्तूवर हट्ट येईल ती वस्तू लगेच तिला घेऊन द्यायची, हे तर मी नाही करत, कारण की आज पैसे आहे उद्या नाही माझ्याकडे पैसे, तर तिला कुठून घेऊन देऊ मी परत. बटाट्याच्या भाजीमध्ये लसणाची फोडणी दिली, मीठ मिरची हळद आणि कोथिंबीर टमाटे टाकून 2-3 शिट्ट्या घेऊन घेतल्या बटाट्याच्या. आज सकाळी टिफिन नव्हतं, त्यामुळे मग बाजरीचीच भाकर करायचं ठरवलं, कारण की काय रोज गव्हाची पोळी खाऊन खाऊन पण कंटाळा येतो आणि घरची बाजरी, त्याच्यामुळे मग संध्याकाळी करते मी बाजरीची भाकर. पण म्हटले आज सकाळी पातळ भाजी बटाट्याची, तर मग बाजरीची भाकर करून बाजरीची भाकऱ्या 2 करून घेतल्या. कृषूची तर खूप नाटकं आहे बाजरीची भाकर खायला, पण कसं आहे बाजरीच्या भाकरीने कस राहतो, तिला बळजबरी कवयना दापून दडपून बाजरीची भाकर अर्धी कवयना खाऊच घालते मी. मी पहिल्यापासून नव्हते खात बाजरीची भाकर, पण आता आता केली सुरुवात बाजरीची भाकर खायला. आणि पातळ भाजी असली तरच चांगली लागते बाजरीची भाकर चुरून खायला. भाकरी पण करून झाल्या, मग चहा करायला घेतला, चहा ठेवायला घेतला. आणि मग क्रिशूचं चाललं होतं खारी आण खारी आण, पण आहे ना टोस्टचा पुडा होता, मग काय खारीचा पुडा नाही आणला, कारण की काल हे पाहुणे आलेले होते, ते टोस्ट घेऊन आलेले होते. मग तिला म्हटलं आता कशाला परत खारी आणायची, हा टोस्टचा पुडा आहे तोच खाय टोस्ट खाय. बिस्किटं पण होते घरामध्ये, पण तिचे लय नाटकं आहे, जी नसली का तीच वस्तू मागायची, बाकीच्या असलेल्या वस्तू खायच्या नाही, जे नाही ते त्याच्यासाठी रडत बसायचं, असं क्रिशूचं आहे. चहा झाला होता करून. या वाटीमध्ये ना मी मखाना, काजू, बदाम, फुटाणे आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ भाजलेली असते ना त्याची पूड केलेली आहे आणि ती मी क्रिशूला आहे ना दुधासोबत देते सकाळी. आता तुम्ही म्हणाल रोज देते मग रोज का नाही दिसत, आजच का दिसते? रोज आहे ना कधी कधी घाईमध्ये देते तर शूट नाही करत मी, तशीच तिला देऊन टाकते. तर पण आज घेतलेली होती मग शूटमध्ये व्हिडिओमध्ये पण घेतली. मग अशा प्रकारे चहा वगैरे गाळून घेतला. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.